अपघातग्रस्ताला जागेवर सोडून गेल्यास वाहन चालकाला दहा वर्षे शिक्षा आणि दहा लाख रुपयांचा दंड करण्याच्या केंद्र शासनाच्या विधेयकाच्या विरोधात वाहन चालकांनी संपूर्ण देशात संताप व्यक्त केला आहे. अर्धे आयुष्य वाहन चालवून पोट भरण्यात रस्त्यावर गेले, आता उर्वरित आयुष्य जेलमध्ये जाऊन घालावे का, असा संतप्त सवाल वाहन चालकांच्या वतीने केंद्र सरकारला करण्यात आला आहे. केंद्र सरकारने अपघातग्रस्त वाहन चालकांच्या विरोधात नवीन कायदा लागू करण्याचे ठरवले आहे. अपघातग्रस्ताला रुग्णालयात किंवा पोलीस ठाण्यात नेणे बंधनकारक आहे. अपघातग्रस्ताला जागेवर सोडून पळ काढला तर हिट अँड रन म्हणून चालकाला तब्बल दहा वर्षाच्या शिक्षेसह दहा लाख रुपयांच्या दंडाची शिक्षा असल्यामुळे या निर्णयामुळे चालकांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. यामुळे हिट अँड रन कायद्याच्या बागलाण तालुक्यातील नामपूर येथे जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. येणाऱ्या दोन दिवसात केंद्र शासनाने सदर कायद्यात बदल न केल्यास जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्याच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे यावेळी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकारी यांनी सांगितले आहे. यावेळी जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचे प्रवीण देवरे, अब्दुल बोहरी, जाकीर पठाण, केतन जैन, रोशन भामरे, भैया पवार, भैया निकम, सोनू भामरे, प्रकाश सावंत, सागर दाणी, विजय सोनवणे, रज्जाक शाह, बापू पवार, अमोल कापडणीस, आनंद शिंदे, कृष्णा सातव, मयूर पानपाटील आदी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, जय संघर्ष, जय संघर्ष.
जो सरकार ने अभी नया कानून किया है, बहुत गलत कानून है. इस पे हम ड्राइवर लोगों को बहुत मुश्किल आने वाली है. अभी हम सब ड्राइवर गरीब लोग रहते हैं. सात लाख रुपया, दस दस साल की सज़ा और सात लाख रुपया जो हम ड्राइवर, गरीब ड्राइवर कहाँ से लाएंगे? हमको सात आठ हज़ार रुपया पगार है, उसमें अगर इतना पैसा लगा तो हम किधर से लाएंगे? हमको तो उपासमारी की वेळ आ जाएंगी. जय संघर्ष.
हा कायदा आणून सर्व ड्रायव्हर बांधवांच्या पोटावर पाय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण सरकारला हे कळत नाही आहे की मागच्या वेळेस जेव्हा संपामध्ये ड्रायव्हर बंधू जेव्हा सहभागी झाले तर प्रतिदिन सरकारला बावीस हजार कोटी रुपयाचं दररोज नुकसान झालेलं आहे. हे सरकारने लक्षात ठेवावं.
मी साधा आणि सरळ ड्रायव्हर आहे. मला पगार सहा ते सात हजार रुपये आहे. माझ्या फॅमिलीने नंतर काय करायचं? सरकारने या गोष्टीचा कोणताही निर्णय घेतलेला नाही आहे. डायरेक्ट सांगितलं आहे की सात वर्षाची शि- सात लाख रुपये जुर्माना आणि दहा वर्षाची शिक्षा. तर माझ्या मुलाबाळांनी काय करायचं? सरकार कोणत्या अ, दृष्टीने आमच्यावर अ, हा निर्णय दिलेला आहे? आम्हाला ड्रायव्हर ड्रायव्हर कोणतीही घटना जाणून बुजून कधी केलेली नाही आहे आणि झाली तरी <clears throat> accident हो काही हो, त्या ठिकाणी ड्रायव्हर हानी मारच होते, पोलिसांकडे जावं लागतं. म्हणून मी सरकारला एवढं नियोजन करतो की माझ्या ड्रायव्हर बांधवांना सरळप्रमाणे काहीतरी निर्णय द्यावा आणि आमच्या परिवाराकडेही लक्ष द्यावा पाहिलं, सरकारने असा निर्णय द्यावा. जय संघर्ष आणि काहीतरी मूलभूत मूलभूत सुविधा दिली पाहिजे.
मूलभूत सुविधा दिली पाहिजे.
जय संघर्ष. जय संघर्ष चालक मालक सामाजिक संस्था प्रणित संघटना. मी नामपूर शहर अध्यक्ष प्रवीण देवरे. ज्या केंद्र सरकारने हा काळा कानून कायदा आणला आहे, ड्रायव्हर बांधवाच्या जीवाचा म जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्याच्यावर हा ज्या का काळ्या काय कायद्याचा आपण निषेध करत आहोत. ट्रक ड्रायव्हर असो या कुठलाही ड्रायव्हर असो, त्याच्याकडनं झालेल्या गुन्ह्यास एवढी मोठी शिक्षा म्हणून या ड्रायव्हर बांधवावर हा मोठा अपराध आहे. त्याच्या संरक्षणासाठी केंद्र सरकारने कुठल्याही प्रकारची तरतूद नाही, फक्त काळा कानून आणून ड्रायव्हर बांधवाचा जीवन मरणाचा प्रश्न उद्भवित केला आहे. त्या निमित्ताने आम्ही जय संघर्ष चालक मालक संस्था संघटना प्रणित आम्ही या कायद्याचा निषेध करीत आहोत आणि आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत जर या कायद्याची परत अंमलबजावणी नाही झाली तर. जर हा कायदा मागे घ्यावा यासाठी आमच्या ड्रायव्हर बांधवांनी रस्त्यावर येण्याचा इशारा दिला आहे. सरकारने याची त्वरित दखल घ्यावी आणि ड्रायव्हरच्या हितासाठी काहीतरी नवीन कायद्यात बदल करावा ही आमची विनंती आहे.